हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर येथे माझी मम्मी कैऱ्यांचं लोणचं घालणार होती आंबट गोड, तर म्हणलं तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करावी. तर येथे मम्मीने बाजारातनं कैऱ्या घेऊन आलेली. स्पेशली कैऱ्या लोणच्याच्या वेगळ्या राहतात, तर चांगल्या बघून घ्यायच्या कडक. तर मम्मीने येथे स्वच्छ धुवून त्या कट करून आणलेल्या, तर त्यातल्या ज्या कोळी राहतात ते पण सगळं काढून टाकलेलं आणि आपल्याला ज्या साईजच्या फोडी लागतात तर त्या साईजप्रमाणे कट करायला सांगायचं. तर रात्रभर त्या कैऱ्या फोडल्यानंतर रात्रभर त्याला एका सुती कपड्यावरती पसरवलेलं आणि दुसऱ्या दिवशी पहाटं मम्मी त्याला हळद मीठ लावते आणि मीठ थोडंसं जास्तच टाकायचं, कारण मीठ जास्त टाकल्याने लोणचं जास्त दिवस टिकतं आणि खराब होत नाही. तर आता सगळं चांगलं मम्मी व्यवस्थित मिक्स करते आणि हे थोड्या वेळ तसंच ठेवायचं. तर आता इथे मम्मीने मस्त असं मिक्स करून घेतले, सर्व मीठ आणि हळद लावून घेतले. तर इथं आमची लाडूबाई, तिला कैऱ्या खूप आवडतात. आंबा ती जेवढं खात नाही पण कैऱ्या फार खाते, तिला आंबट फार आवडतात कैऱ्या. तर ती दाखवतीये, तू मी आंबा खातीये, तुला खायचा का बोलतीये. तर आता हे असंच थोड्या वेळ ठेवायचं. आता आपण मसाला बघूया. तर लोणचं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर ते बघूया. तर येथे अर्धा किलो डाळ घेतली आहे, मोहरीची डाळ आहे, ती विकतच भेटते, तर ती घेतलेली, कारण 2.5 किलो आंबे आहेत तर अर्धा किलो डाळ घेतलेली. तर मम्मी रेडीमेड मसाला देखील यूज करते आणि थोडासा घरी देखील बनवते. तर थोडीशी बडीशोप घेतली आहे, 2 दालचिनी, लवंग, मिरे आणि मेथी दाणे घेतलेत आणि लाल तिखट. 1 वाटी गूळ किसून घेतलाय, कारण आपल्याला लोणचं जे बनवायचं आहे तर ते आंबट गोड असं करायचं आहे, तर त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलाय. तर आता इथे बडीशोप, लवंग, मिरे हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे, जाडसर वाटायचे.
मिरे आणि लवंगा पूर्ण वाटायच्या नाहीत, प्रत्येकी मिरे आणि लवंगापैकी 4 ते 5 लवंगा मिरे अख्खे तसेच ठेवायचे आहेत, कारण आपण जेव्हा तेलामध्ये दालचिनी परत मेथीदाणे टाकू त्या टायमाला ते अख्खे टाकण्यासाठी तसेच ठेवायचे.
तुम्ही बघू शकता मी मस्त असं जाडसर प्रकारे वाटले, तर ह्याच प्रकारे वाटायचं. तर आता इथे अर्धा किलोला थोडंसं कमी तेल घेतलंय. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा वाटी लसण शिलून ठेवलेलं तर ते टाकायचं. पूर्ण असं गोल्डन फ्राय करायचं नाही, थोडंसं तेलामध्ये गरम टाकल्या टाकल्या थोडंसं परतायचं आणि लगेच काढायचं.
सारखं चमच्याने लसणाला परतत राहायचं, त्यानं काय होतं, लसण करपला जात नाही. आणि प्रत्येकाच्या करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. कोणी लसण कच्चा देखील लोणच्यामध्ये टाकतात, तर मम्मी कच्चा न टाकता थोडंसं त्याला तेलातनं काढते. तर आता त्यानंतर त्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे जे आपण अर्धे वाटलेले अर्धे तसंच ठेवलेले, तर ते टाकून चांगलं परतणार आहे. म्हणजे पूर्ण करपवायचं नाही, थोडंसंच कमी गॅसवरती लगेच तेलातनं काढून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्येच आपण जो मेथीदाणे आणि जो मसाला वाटून ठेवला आहे, म्हणजे बडीशोप ते वाटून घेतलेलं जाडसर, तर ते टाकायचं आणि लगेच डाळ टाकून थोडंसं परतायचं आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा. आणि डाळ टाकते वेळेस ही काळजी घ्या, तेल जास्त गरम नसायला हवं, थोडंसं कमी गॅसवरती जेव्हा आपण मसाले फ्राय करू तर कमी गॅस करूनच त्याला परतत राहा. तर आता गॅस डाळ टाकल्यानंतर बंद करून घेतला आणि आता सर्वात शेवटी हिंग टाकायची आहे. जर तुमच्याकडे हिंग जर वाटलेली नसेल तर तो लोणच्यासाठी वेगळी हिंग देखील भेटते, तर ती देखील तुम्ही वाटून त्यामध्ये टाकू शकता. तर आता घरामध्ये ही अवेलेबल होती तर हीच हिंग आम्ही टाकतोय त्यामध्ये.
हिंग सर्वात शेवटीच टाकायची, जेव्हा आपण गॅस बंद करू त्या टायमालाच हिंग टाकायची. आणि आता थोडा वेळ तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं. तर आता येथे जे आपण हळद मीठ लावून ठेवलेलं तर ते चांगलं मुरल्या गेले. तर आता त्यामध्ये आपल्या चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर त्यामध्ये लगेचच जो मसाला आपण घेतलाय लोणचं मसाला, जो कुठला लोणचं मसाला तुमच्याकडे असेल ज्या कुठल्या कंपनीचा, तर तो तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, त्याने वेगळी टेस्ट येते. तर मम्मी त्यामध्ये तो देखील मसाला टाकते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे मम्मी परत बोलते की मला वाटतं की थोडंसं मीठ कमी पडतंय, तर थोडंसं आणखी वरतून मीठ टाकते. तर मीठ टाकते आणि जो आपण गूळ किसून घेतलाय तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा त्या आंब्यांच्या फोडींना. तोपर्यंत जे आपण तेल ठेवलेलं तर ते थंड होऊन जाईल, त्यातला मसाला आणि तेल थंड झाल्यानंतरच त्यामध्ये टाकायचं. जर आपण गरम टाकलं तर लोणचं खराब तर होईलच, परत ते जे लोणच्याच्या फोडी असतात त्या देखील लगेचच काळ्या पडतात, म्हणून थंड व्हायची वाट बघायची. आणि तोपर्यंत आपण हा सर्व मसाला जो गूळ टाकलाय तो व्यवस्थित हाताने मिक्स करायचा. जर हाताने नसेल आवडत तर तुम्ही चमच्याने देखील त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर आता मसाला देखील व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि तेल देखील थंड झालं आहे. तर त्यामध्ये आपण जे लसण फ्राय करून घेतलेलं, दालचिनी, परत लवंग, मिरे, ते त्यामध्ये ॲड करायचं. तर येथे लक्कीची मस्ती सुरू आहे.
भाजी कसं विकतात भाजी? भाजी घ्या भाजी. आवाज दे जोरात. Very good. आईला आवाज दे. काय करते आई म्हणा. आई.
हो मा, मी लोणचं करते. लोणचं. हे लोणचं करते.
कोणासाठी करते म्हणा?
तुला खायला.
छान छान.
तुझ्यासाठी करते मी.
छान छान कसं करते लक्की तू?
छान छान.
अगं मग.
डबा डबा.
आईची मया कर. आई कुणाची आहे ग? आई कुणाची आहे? तुझी आहे का माझी आहे? काय करते आई? विचार, काय करते आई? लोणचं. म्हण लोणचं. काय काय ग लक्की?
आता तेल थंड झालेलं, तर आता त्यामध्ये आपण लोणच्यामध्ये ते टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे लोणचं साठवायचं एखाद्या स्वच्छ बरणीमध्ये, प्लास्टिकची असो अथवा चिनी मातीची, जी तुमच्याकडे कुठली अवेलेबल असेल, तर त्यामध्ये तुम्ही स्वच्छ धुवून कोरडं पूर्ण करून त्याला पाणी थोडंही नसायला हवं. जर पाणी असेल त्या बरणीमध्ये तर लोणचं लगेच खराब होतं. तर शक्यतो पूर्ण कोरडं करूनच त्यामध्ये टाका आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये टाकते. आमच्याकडे प्लास्टिकचा जार होता, तर त्यामध्ये मम्मी भरते. आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून रोज म्हणजे जे मुरेपर्यंत बरणी सारखं शेक करत राहायचं. शेक केल्यानं काय होतं, खालची बाजू परत वरती येते, वरची बाजू खाली चालल्या जाते, तर व्यवस्थित मिक्स होतं मसाला. तर त्यामुळे सारखं शेक करायचं. तर आता तुम्ही बघू शकता, मस्त असं
कलर देखील आला आणि छान देखील दिसतंय अगदी दुकानातल्यासारखं आणि चवीला पण एकदम छान लागतं. तुम्ही चपातीबरोबर जर एखाद्या वेळेस भाजी घरी नसेल तर चपातीबरोबरही लहान लेकरं, मोठे माणसं देखील आवडीनं खाऊ
शकतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा आणि पुढे जेवढं होईल तेवढं तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, कारण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर माझ्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.